Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकमेकांना टाळी देऊन आता दोन आठवडे उलटतील. या काळात उद्धव ठाकरे खूपच उत्साही आणि ऍक्टिव्ह सुद्धा झाल्याचं जाणवलं. त्याचवेळी टाळीचा दुसरा हात असलेले राज ठाकरे हे मात्र तेवढेच सावध दिसतायत. उद्धव यांच्यासोबत स्टेज शेअर केल्यानंतर राज ठाकरे अद्यापपर्यंत बोललेले नाहीयेत. या उलट युतीबाबत कोणत्याही अधिकृत प्रवक्त्यानेही माझ्याशी बोलल्याशिवाय कोणतीच भूमिका जाहीर करू नका असे राज ठाकरे यांनी स्पष्ट आदेश दिलेत. याचाच अर्थ स्पष्ट आहे, तो म्हणजे उद्धव यांच्याबरोबरच्या युतीबाबत राज सावध आहेत. नेमकं राज ठाकरे यांचं हे शांत बसणं काय सूचित करतंय? उद्धव ठाकरेंच्या जोशात राज ठाकरे का दिसत नाहीयेत? कुठेही व्यक्त व्हायचे नाही असे बंधन त्यांनी आपल्या सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांना का घातले आहे? हाच राज ठाकरे यांचा सावध पवित्रा काय सांगतोय? यावरतीच आज आपण सविस्तर आणि अभ्यासपूर्ण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Sayali_Nalawade_Kavitkar आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. गेले तीन वर्ष महाराष्ट्रात शिवसेनेच्या दोन गटांमध्ये संघर्ष सुरू आहे. त्यात एकीकडे उद्धव ठाकरे यांनी आपली शिवसेना टिकवण्यासाठी म्हणून वेगवेगळे राजकीय डावपेच खेळले, तर दुसरीकडे शिंदे हे शांतपणे एक एक पाऊल टाकत आहेत. त्याचवेळी दुसरे ठाकरे म्हणजेच मनसे प्रमुख राज ठाकरे हे शांतपणाने हा खेळ बघत होते. पण मात्र अचानक दोन ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि या जोडगोळीने एकत्रितपणे एकमेकांना टाळी दिली. यामुळे ठाकरे कुटुंब पुन्हा एकत्र येत आहे का असा अनेकांना प्रश्न पडला. परंतु या भेटीनंतर उद्धव ठाकरे हे सातत्याने कार्यकर्त्यांमध्ये सक्रिय राहिले. पण त्याचवेळी दुसरीकडे दुधाने तोंड पोळलं की आपण ताकही फुंकून पितो असं म्हणतात, तसंच राज ठाकरे यांनी मात्र अद्यापपर्यंत काहीही बोलायचं टाळलेलं आहे. या सगळ्यामागे राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणावरती काम करताना दिसतात. उद्धव ठाकरे यांना आगामी निवडणुकांसाठी विशेषतः ठाणे आणि Mumbai महापालिकेच्या निवडणुकीसाठी मनसेची ताकद हवी आहे. विशेषतः मराठी मतदारांमध्ये पुन्हा आपला प्रभाव वाढवण्यासाठी त्यांना मनसेची गरज, उपयुक्तता वाटत आहे. तर दुसरीकडे राज ठाकरे यांना भाजपसोबतचा संबंध सांभाळत आपली स्वतंत्र ओळख कायम ठेवायची आहे. अशा वेळी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊनही राज ठाकरे फार पुढे बोलत नाहीयेत. कारणही तसंच आहे, कारण यापुढे कोणत्याही राजकीय सापळ्यात त्यांना अडकायचे नाही असं त्यांनी ठरवलेलं सध्याच्या परिस्थितीवरून दिसतंय. राज ठाकरे हे स्वभावाने आक्रमक असले तरी ते दोन हजार चौदा पासूनच्या निवडणुकांमध्ये त्यांनी मोठा धडा घेतलाय. कोणत्याही नव्या समीकरणात झोकून द्यायचं नाही आणि आधी परिस्थिती वस्तुस्थिती तपासायची आणि मगच पुढे जायचं असा त्यांचा आत्ताचा पवित्रा आहे. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्या सोबत हात मिळवणी केली खरी, तरी पण युतीचा लाभ आणि तोटा दोन्ही बाजूने समजावून घेण्यासाठी ते बोलणं टाळत असावेत.
या उलट ठाकरे बंधूंनी एकत्र यावे हा मराठी जनतेचा दबाव आहे, हेच तुंतुन संधी मिळेल तेव्हा काही जणांकडून वाजवलं जात आहे. शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते हे मनसेच्या कार्यक्रमात त्यांच्यासोबत जाताना दिसत होते. या उलट माझ्या परवानगीशिवाय किंवा मला विचारल्याशिवाय कोणीही नेत्यांनी किंवा प्रवक्त्यांनी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मीडियाशी बोलायचे नाहीये, विशेषतः युतीच्या विषयावरती. तर दुसरीकडे सोशल मीडियावरही कोणीही व्यक्त व्हायचं नाही, असा सज्जड दमच Raj Thackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना दिला आहे. म्हणजेच काय तर मनसेला युतीचा फायदा होईल की नाही याचा अभ्यास पूर्ण झाल्याशिवाय ते पुढे काहीच बोलणार नाहीत, असं आज तरी स्पष्ट दिसतंय. Uddhav Thackeray यांच्यासोबतच्या युतीबाबत मनसे अध्यक्ष Raj Thackeray सावध का झाले आहेत हे समजून घ्यायचं असेल तर त्यामागे राजकीय, वैचारिक आणि व्यक्तिगत पातळीवरचे अनेक मुद्दे आहेत. त्यातील क्रमांक एकचा मुद्दा म्हणजे पूर्वीच्या कटू अनुभवांची पार्श्वभूमी. राज आणि उद्धव यांच्या दोन हजार पाच दोन हजार सहा साली शिवसेनेच्या नेतृत्वावरून मतभेद झाले आणि त्यातूनच राज यांनी मनसेची स्थापना केली. त्यानंतर राज यांना अनेकदा उद्धव ठाकरेंनी दुर्लक्षित केल्याची भावना होती. त्यामुळे पुन्हा एकदा युती करताना राज ठाकरेंना भूतकाळाची सावधगिरी ही बाळगावी लागते. क्रमांक दोनचा मुद्दा म्हणजे भाजपशी असलेले संबंध आणि दबाव. Raj Thackeray सध्या भाजपच्या जवळ आहेत. विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याशी त्यांचे संबंध हे सुधारलेले आहेत. तर Uddhav Thackeray हे मात्र भाजप विरोधात आक्रमक आणि पातळी सोडून वारंवार टीका करत आहेत. याशिवाय महाविकास आघाडीत Uddhav Thackeray सहभागी आहेत. राज यांनी जर उद्धव सोबत जास्त जवळीक दाखवली तर भाजप नाराज होण्याची शक्यता आहे. मुद्दा क्रमांक तीन, हिंदुत्वाचा मुद्दा आणि वैचारिक भूमिका. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray दोघंही हिंदुत्वाचा दावा करतात, पण Uddhav Thackeray यांची काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत केलेली युती ही अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना किती पटली आहे हाही तितकाच विषय महत्वाचा आहे. म्हणूनच राज ठाकरेंना हा मतांचा आणि वैचारिक गोंधळ टाळायचाही आहे. मुद्दा क्रमांक चार, नेतृत्वाचा मुद्दा. जर युती झालीच तर नेतृत्व कोणाचं हे स्पष्ट करणं कठीण होईल. राज ठाकरेंचा स्वतःचा करिश्मा, स्वतःची शैली आणि प्रभावी मांडणी असणारे वक्ते आहेत. शिवाय राज हे स्वतंत्र नेतृत्व असल्यामुळे ते उद्धव यांच्या छत्राखाली काम करतील का हाही प्रश्न महत्वाचा आहे. ते समान भूमिकेत युती करायचे म्हणतील, जी Uddhav Thackeray मान्य करतीलच याची खात्री नाहीये. क्रमांक पाचचा मुद्दा म्हणजे राजकीय टायमिंग आणि निवडणूक रणनीती. Raj Thackeray यांना वाटत असावं की भाजपसोबत राहिलं तर मराठी मतांचं विभाजन टाळता येईल. त्याचबरोबर उद्धव सोबत युती केल्यास भाजप विरोधी मतांची विभागणी होऊन मनसेचं स्थान अधिक गमावलं जाऊ शकतं. यामुळे राज सावध असावेत.
Raj Thackeray सावध आहेत कारण त्यांना युतीपेक्षा अधिक समानता, आत्मसन्मान आणि दीर्घकालीन हित हवं आहे. त्यांना पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी वापरणं किंवा बाजूला करणं नकोय. त्यामुळे ते प्रत्येक पाऊल हे मोजून मापून चालत आहेत. उद्धव आणि Raj Thackeray यांची ही नवीन जवळीक महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी हालचाल निर्माण करणार हे नक्कीच. मात्र Raj Thackeray यांचा सावध पवित्रा सांगतो की ते अजूनही आपल्या पुढच्या प्रत्येक पावलाकडे काटेकोरपणाने पाहत आहेत. कोणत्याही गोंधळात न अडकता योग्य वेळ आली की राजकारणात पुढची चाल ते खेळणार, हे त्यांच्या वर्तनातून दिसतंय. आता बघायचंय ते फक्त इतकंच की इतके दिवस ठाकरे विरुद्ध ठाकरे हे समीकरण होतं, आता ठाकरे अधिक ठाकरे असे नवीन समीकरण तयार झाले तर चित्र काय असेल? तुम्हाला हे आजचे विश्लेषण कसे वाटले? तुमच्या मते राज सावध का झालेत? राज यांचा भाजपशी अजूनही संवाद आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच इंटरेस्टिंग राजकीय अपडेटसाठी विश्लेषण Vibes या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.